तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. दत्तची निवडणूक बिनविरोध करा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसह क्षारपडमुक्त शेतकऱ्यातून उमटतोय सूर. शिरोळ तालुक्यासह सीमा भागातील तीन तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी, कामगार कष्टकऱ्यांसाठी श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखाना म्हणजे अर्थवाहिनी, विकासवाहिनी ठरलेले असून संचालक मंडळाचे काम आदर्शवत असल्याच्या भावना बहुतांशी सभासद वर्गातून उमटताना दिसत आहे. उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ऊस उत्पादन वाढीसह क्षारपड मुक्तीसारखे राबविलेले अनेक उपक्रम शेतकऱ्यांना उपयुक्त ठरल्याचे मत दत्त कारखान्याची निवडणूक जाहीर झाल्यानंतर ऊस उत्पादकातून ऐकावयास मिळत आहे. दत्त कारखान्याची होऊ घातलेली निवडणूक बिनविरोध व्हावी अशी अपेक्षा क्षारपडमुक्त जमीन झालेल्या शेतकरी वर्गातून व्यक्त होताना दिसत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.